नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ओवी ऋषिकेशचा वाढदिवस आहे म्हणून खूपच छान तयार झालेली असते. आणि मग त्याच्यानंतर आता ओवी ऋषिकेशकडे येताच त्याला विचारते की बाबा मी कशी दिसते. याच्यावरती आता ऋषिकेश उत्तर देत असतो की एकदम बाहुलीसारखी दिसतीयस. मग आता ओवी म्हणत असते, मी बाहुलीसारखी जरी दिसत असले ना तरीसुद्धा मी एक मुलगी आहे, बाहुली नाही. आणि बाहुलीसारखी जरी असले ना तरीसुद्धा मला काही चावी नाही द्यावी लागत. त्याच्यानंतर ओवी काय शांतच बसत नसते. तर मग ऋषिकेश आता ओवीला शांत करत म्हणतो, अगं एवढी काय बडबड करतीयस, जसं काय देवबाप्पाने तुला चावी मारूनच पाठवलंय. एरवी आई बोलू देत नाही आणि आत्ता तू. ओवी ऋषिकेशला म्हणत असते, बाबा ते सगळं सोडा, तुम्ही मुद्द्यावरती या, तुम्ही किती बोलताय ते बघा. ओवी खूपच चाबऱ्यापणा करत असते. ते सगळं पाहता तर ऋषिकेश म्हणतो, थांब गं तुला बघतोच आता. ऋषिकेश आणि ओवी दोघी आता एकमेकांबरोबर खूप मस्ती करत असतात. त्याच्यानंतर आता इकडे ऋषिकेश ओवीला विचारत असतो की मला सांग आज नवीन कपडे का घातले. याच्यावरती ओवी लगेच नाटकं करत आणि ड्रामा करत ऋषिकेशला म्हणत असते की बाबा कधी कधी नवीन कपडे घालायचे असतात, मनाला चांगलं वाटतं. मग त्याच्यानंतर ऋषिकेश म्हणत असतो, मनाला चांगलं वाटतं आणि मग खिशाचं काय, खिशाचं म्हणजेच की पैशाचं काय. तर मग ओवी म्हणते, बाबा आता खिशाचा विचार करायची वेळ नाही आहे, आता खुशीचा विचार करायची वेळ आहे. आणि बघा की तुम्ही किती गप्पा मारत बसलाय, असेच जर गप्पा मारत बसलात ना तर आपल्याला उशीर होईल. आईने तुम्हाला तयार व्हायला सांगितलंय, लवकर तयार व्हा. ओवी ऋषिकेशला सक्त वॉर्निंग देत असते. मग त्याच्यानंतर ऋषिकेश ओवीला विचारतो, बरं हे सगळं सोड, मला सांग तुझी ती लब्बाड आई कुठे? तर मग ओवी हसत ऋषिकेशला म्हणत असते, ती जरा बाहेर गेली आहे. ऋषिकेश म्हणत असतो, बाहेर गेली आणि ते सुद्धा आज परत मला न सांगता. ओवी म्हणत असते, बाबा ते सगळं सोडावं, आईने तिथे टेबलवरती तुमच्यासाठी काहीतरी ठेवलंय ते बघा. जानकीने ऋषिकेशसाठी टेबलवरती काहीतरी गिफ्ट ठेवलेलं असतं आणि आता ऋषिकेश ते गिफ्ट पाहतो आणि लगेच इकडे टेबलच्या इकडे ते ओपन करतो. ओवी तर ऋषिकेशची ती सगळी गंमत पाहतच असते. मग गिफ्ट ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये एक शर्ट असतो. तर मग ऋषिकेश आता तो शर्ट पाहतो, खुश होतो आणि लगेच घालायला लागतो. ओवी आता इकडे ऋषिकेशला म्हणत असते, बाबा शर्ट घालण्याआधी जरा खिशे बिशे चेक करून घ्या ना, म्हणजे त्याच्यामध्ये काही चिठ्ठी बिठ्ठी असेल तर, नाहीतर परत आम्हालाच बोलाल की मला कोणी काही सांगतच नाही. ऋषिकेश आता त्याच्या त्या नवीन शर्टचा खिसा ओपन करतो आणि त्याच्यामध्ये त्याला एक कागद सापडतो. ओवी ऋषिकेशला म्हणते की बाबा वाचा वाचा, आणि मग त्याच्यानंतर ऋषिकेश आता लगेच तो कागद वाचायला लागतो. मग त्याच्यानंतर आता इकडे जानकीने त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की बायकोवरती जर विश्वास असेल ना तर हा शर्ट घालून ओवीला घेऊन देवळात या. मग त्याच्यानंतर ऋषिकेश आता ती चिठ्ठी वाचतो आणि आता ओवी लगेच ऋषिकेशला उत्साहामध्ये म्हणते की बाबा आपल्याला देवळातच जर जायचं आहे, चला पटकन शर्ट घालून. तर मग आता ऋषिकेश म्हणत असतो, ओवी एक मिनटं, तुला सगळं माहिती होतं, दीडशाने तुमच्या दोघींचा ह्या प्लॅन आहे ना? ओवी म्हणत असते, हो आहे प्लॅन आणि असं मला खूप काही माहिती आहे, पण मी तुम्हाला काही सांगणार नाही. आता ऋषिकेश म्हणत असतो, तू कसं सांगशील मला, कारण या कुलपाची चावी तिकडे देवळात गेली आहे ना. आता काय ऐकायचं तुमचं आणि घालायचं शर्ट.
ओवी, मला तर असं वाटतंय की तू आणि तुझ्या आईने असे प्लॅन बनवलेत ना की मला सांगायचंच नाही. ओवी म्हणत असते, चला जाऊयात आपण. ऋषिकेशने शर्टच घातलेला नसतो. तर मग ओवी ऋषिकेशला थांबवत म्हणते की बाबा थांबा, आधी शर्ट तर घाला. ऋषिकेश आता शर्ट घालतो आणि मग त्याच्यानंतर ओवी आणि ऋषिकेश दोघेही देवळामध्ये निघून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अवंतिका आणि सौमित्र यांच्या दोघांचाही प्लॅन सुरू होतो. इकडे आता सौमित्र अवंतिकाला म्हणत असतो, आपण ठरलेलं सगळं प्लॅनप्रमाणे करायचं, फक्त तो कुठे बसला हे शोध. अवंतिका आणि सौमित्र दोघेही सारंगला शोधत असतात आणि सारंग तिथेच टेबलवरती चहा पीत बसलेला असतो. सारंगला पाहता सौमित्र आणि अवंतिका दोघेही त्यांचा प्लॅन सुरू करतात. आता इकडे सौमित्र अवंतिकाला म्हणतो, नाही नाही, मी तुला अजिबात काहीही सांगणार नाहीये. अवंतिका आता म्हणत असते, सौमी तू असं काय करतोस रे, सांग ना मला, आपण सगळे एकाच टीममध्ये होत ना, तू नको ना असं करू. आज संध्याकाळी ऋषिकेश दादा नक्की काय करणार आहेत? आणि आता इकडे अवंतिकाचं बोलणं सारंगला सुद्धा ऐकायला जातं. आता ऋषिकेशचं नाव घेतल्यानंतर सारंग लगेच अवंतिकाकडे आश्चर्याने पाहायला लागतो. सौमित्र अवंतिकाला सांगू लागतो की आज रात्री ऋषिकेश दादा एक मोठा धमाका करणार आहे. सयाजीराव, सारंग याचं कोणाचंही नाव न घेता फक्त एकच नाव घेतलं जाईल, ते म्हणजे ऋषिकेश, ऋषिकेश आणि फक्त ऋषिकेश. त्याच्यानंतर सारंगसुद्धा भिंतीच्या आड उभा राहतो आणि आता चोरून चोरून सौमित्रचं बोलणं ऐकत असतो. सौमित्र अवंतिका दोघेही ठरल्याप्रमाणे त्यांच्या प्लॅनप्रमाणे सारंगला ऐकू जाईल असंच बोलत असतात. मग आता अवंतिका विचारते की असं काय करणार आहेत ऋषिकेश दादा, सयाजी काका आणि सारंग भाऊजीचं सगळं नाव विसरून जातील. सौमित्र म्हणत असतो, मी असं कसं सांगणार तुला, ते सिक्रेट आहे. आणि काय आहे ना, या घरांना भिंतींना सुद्धा कान आहेत. अवंतिका म्हणत असते, अरे सगळे त्यांच्या त्यांच्या रूममध्ये बिझी आहेत, इथे कोणीही नाहीये, सांग ना मला. सारंग तर इकडे चोरून चोरून त्यांचं सगळंच बोलणं ऐकत असतो आणि अवंतिका सौमित्रला हेच हवं असतं. सौमित्र सांगू लागतो, तू सांगतेस ना, ऐक मग, आज दादाने संध्याकाळी खूप मोठा कार्यक्रम ठेवलाय, त्यात बाजार समितीतली माणसं, शेतकरी, जानकी वहिनी सगळेच येणार आहेत. आणि तुला तर माहिती आहे की ऋषिकेश दादा एकदम ट्रेंडिंग आहे आणि दादाबरोबर आज हे सगळं सारंगने केलं असतं ना तर आज सारंगचं सुद्धा नाव मोठं झालं असतं. त्याच्यानंतर आता इकडे अवंतिका म्हणत असते की सौमित, तेच तर दुःख आहे ना, सारंग भाऊजी कधी स्वतःचं डोकं वापरतच नाहीत, ते फक्त ऐश्वर्याच्या डोक्याने चालतात आणि त्या ऐश्वर्याचे प्लॅन्स कोण करतं तर तिचे ते सो कॉल डॅडा. आता इकडे सौमित्र आणि अवंतिका दोघेही सारंगला आणखीनच चिडवून देण्याचा प्रयत्न करत असतात. तर मग सौमित्र आता म्हणतो, सारंगला जर दाखवून द्यायचं असेल ना की सारंग स्वतःच्या हिमतीवरती काहीतरी करू शकतो, तर आज त्याने एकट्याने पार्टीला येऊन दाखवावं. अवंतिका तुला सांगतो, आमचा सारंग खूप हुशार आहे, पण मात्र तो एकट्याने काही करत नाही ना, आणि म्हणूनच प्रत्येक वेळी मागे राहतो. मग त्याच्यानंतर आता अवंतिका म्हणत असते, आपण आज बघूयात, आपण आजचं लोकेशन सारंग भाऊजींना टाकूयात. पण मात्र सौमित्र लगेच म्हणतो, नाही नाही अजिबात नाही, ऋषिकेश दादा आज काय करणार आहे हे जर सारंगला कळलं ना तर मग सारंगला जाणीव होईल की तो एकटा ऑफिसमध्ये काहीच करत नाही, पण त्याच्यात एकट्याने यायची हिंमत कुठे, म्हणून आपण वेळ नको घालवायला, संध्याकाळी छान तयार होऊन जाऊयात. तू आता कुठली साडी नेसायची ना हे मी सांगतो तुला. आता सौमित्र तू पुढे हो, मी चहा घेऊन आले.
त्याच्यानंतर सौमित्र आता रूममध्ये निघून जातो आणि अवंतिका खूपच हसत आता इकडे किचनमध्ये निघून येते. सारंग आता तिथेच अवंतिका येणार म्हणून बाजूला लपलेला असतो. सारंग तिथेच टेबलच्या आड आड असतो आणि आता स्वतःचीच विचार करत म्हणतो, असा काय धमाका करणार असेल ऋषिकेश दादा, आणि मी एकट्याने काही करू शकत नाही असं कोण म्हणलं? नाही नाही, मला आता सौमित्र दादालाच विचारावं लागेल. सारंग आता असाच चोरून चोरून आता इकडे सौमित्रकडे निघून येतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी देवळामध्ये आलेली असते. जानकी आता देवी आईचं दर्शन घेते आणि गुरुजींकडे येत त्यांना विचारते की गुरुजी तयारी झाली का? की गुरुजी म्हणतात की हो, सगळी तयारी झाली आहे. गुरुजी पूजेचं ताट आता जानकीच्या हातामध्ये देतात. जानकी आता देवी आईची पूजा करू लागते. त्याच्यानंतर आता जानकीची पूजा झाल्यानंतर जानकी गुरुजींना म्हणते, गुरुजी मी आले की नाही ते बघते आणि तुम्हाला माहिती आहे ना काय करायचं? तर मग आता गुरुजीसुद्धा जानकीला हसत हो हो बोलतात आणि जानकी आता बाहेर ऋषिकेश आलाय की नाही हे पाहायला जाते. जानकीला ऋषिकेश येताना दिसतो. जानकी लगेच गुरुजींना सांगते की हे आले आणि तशीच तिथे बाजूला जाऊन लपते. ऋषिकेश आता इकडे मंदिरामध्ये आतमध्ये येतो. तर मग जानकी लगेच ऋषिकेशच्या समोर येते आणि त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. हे पाहता ऋषिकेशसुद्धा खूप खुश असतो. त्याच्यानंतर जानकी आता लगेच ऋषिकेशचं औक्षण करते. आता जानकी गोड म्हणून ऋषिकेशला पेढा भरवते. तर मग आता ओवीसुद्धा म्हणत असते की मला पेढा हवाय. तर मग जानकी म्हणते की नाही, तू खूप गोड खातेस. पण मात्र ऋषिकेश तो पेढा घेतो आणि ओवीला भरवतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ते तिघेही देवी आईचं दर्शन घेऊ लागतात. तर मग ओवी देवी आईला प्रार्थना करत म्हणते की आज माझ्या बाबांचा वाढदिवस आहे आणि त्यांना नेहमी सुखात ठेव. आणि त्याच्यानंतर ओवीसुद्धा ऋषिकेशला हॅपी बर्थडे असं विश करते आणि ऋषिकेश ओवीला thank you म्हणतो. आता इकडे ऋषिकेशला जानकीचा राग आलेला असतो. त्याच्यामुळे आता इकडे जानकी लगेच बोलू लागते आणि ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो की ओवीचं ठीक आहे, पण तुझं काय? तू आधी सगळं मला सांगू शकली असती ना. तर मग आता इकडे जानकी लगेच म्हणते, आमच्यामध्ये सरप्राईज सांगायची पद्धत नाही आहे. इकडे ओवीसुद्धा गालातल्या गालात हसत असते आणि ऋषिकेश जानकी दोघेही देवी आईचं दर्शन घेतात, एकमेकांकडे पाहतसुद्धा नसतात आणि एकमेकांशी बोलत असतात. आता इकडे ऋषिकेश म्हणत असतो मला सरप्राईज नाही आवडत आणि जानकीसुद्धा ओरडत म्हणते की मला तुमचा हा स्वभाव नाही आवडत, म्हणजे किती अनरोमॅन्टिक आहात तुम्ही. आणि आता जानकी देवी आईला म्हणत असते की देवी आई यांना जरा बुद्धी दे ना. आता इकडे ओवीसुद्धा ऋषिकेशची मस्ती करत म्हणते, आई फक्त जराच का? जानकी म्हणत असते नाही ओवी, जरा जास्तच हवी. तर मग जानकी परत देवी आईला म्हणते की देवी आई यांना जरा जास्तच बुद्धी दे, सुख समाधान दे आणि थोडासा रोमॅन्टिक स्वभावसुद्धा दे. मग त्याच्यानंतर गुरुजी आता विचारतात काय मागितलं देवाकडे? तर मग ओवी लगेच गुरुजींना सांगते की रोमॅन्टिक स्वभाव. तर मग ऋषिकेश आणि जानकी दोघेही लगेच ओवीचा कान पिरगळतात. मग आता इकडे ऋषिकेश लगेच ओरडत म्हणतो, तिला काय ओरडतीयस, खरं तर तुझा कान पिरगळायला हवा.
तू उगा काहीतरी बोलतेस आणि ओवी परत तेच बडबडते. ओवी म्हणत असते, बाबा आता अख्ख्या मंदिरामध्ये ना तुम्हीच बडबड करताय, डोळे बंद करा आणि प्रार्थना करा. त्याच्यानंतर आता ऋषिकेश डोळे बंद करतो. जानकी, ऋषिकेश, ओवी यांनी तिघांनी डोळे बंद केलेले असताना ओवी पाहते की ऋषिकेशने डोळे बंद केले की नाही. ओवी लगेच जानकीला खुणावून सांगते. जानकी आणि ओवी हळुवारपणे लगेच तिकडनं मंदिरातून निघून जातात आणि ऋषिकेश तिथे एकटाच राहतो. तिथे आता गुरुजीसुद्धा असतात. ऋषिकेश विचारतो, गुरुजी या दोघी कुठे गेल्या? तर मग गुरुजी सांगतात की मला नाही माहिती, पण हा तुमच्यासाठी नारळ आणि चिठ्ठी देऊन गेल्यात. आता गुरुजी लगेच ऋषिकेशच्या हातामध्ये तो नारळ आणि तो कागद देतात. ऋषिकेश आता देवी आईचं दर्शन घेतो, बाहेर येतो आणि जानकी ओवीला आवाज देत असतो, पण मात्र त्या दोघी तिथे कुठेच नसतात. मग त्याच्यानंतर आता ऋषिकेश ती चिठ्ठी वाचतो आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं, आता थोड्याच वेळामध्ये तुमच्यासाठी मोठं सरप्राईज आहे. ते काय आहे हे जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या पत्त्यावरती या. मग त्याच्यानंतर आता तिथे हॉटेलचं नाव आणि संध्याकाळी 7 वाजता तिथे यायचं हे आता जानकीने त्याच्यामध्ये नोट केलेलं असतं. ऋषिकेश आता विचार करू लागतो की काय असेल सरप्राईज, या मायलेकीच्या मनामध्ये काय चाललेलं आहे ना हे देवी आईलाच माहिती. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ओवी आणि जानकी दोघीही रिक्षेत असतात. तर मग आता जानकी सौमित्रबरोबर फोनवरती बोलत असते आणि सौमित्र जानकीला म्हणतो की वहिनी तुझ्या जे डोक्यात आहे ना तेच होणार आहे. तर मग त्याच्यानंतर जानकी आता म्हणत असते, मी गावातल्या लोकांना सगळ्यांना सांगितलंय, पण मात्र आईंचं काय, शर्वरी वंश, सारंग भाऊजी काय नेमकं, सगळे आता येणार आहेत ना. तेवढ्यात लगेच आता दरवाजा वाजतो आणि सारंग लगेच इकडे जानकीला म्हणतो की तो आलाच म्हणून समज, कारण सौमित्राला माहिती असतं की सारंगच दरवाजावरती आहे. सगळं आता ओवी आणि जानकी यांच्या दोघींच्याही मनाप्रमाणे घडत असतं, त्याच्यामुळे त्या दोघीही खूप खुश असतात. इकडे आता सौमित्र दरवाजा उघडतो. सारंगला काय बोलावं काहीही सुचत नसतं. सौमित्र आता सारंगला आतमध्ये बोलावतो. सारंग फक्त शांतपणे आता सौमित्रकडे पाहत असतो आणि सौमित्र विचारतो, काय रे काय झालं, ऑल ओके ना? त्याच्यावरती आता सारंग म्हणत असतो, ते तर तूच सांगू शकशील ना, म्हणजे काय आहे ना तुझं आणि वहिनीचं बोलणं मी ऐकलं, म्हणजे अरे माझ्या कानावरती पडलं, मी तिथेच डायनिंग टेबलवरती चहा पीत बसलेलो होतो ना. दादा मला सांग ना, ऋषिकेश दादा नक्की काय करणार आहे? सौमित्र आता नाटकं करत सारंगला म्हणत असतो, अरे तू नेमकं काय बोलतोयस ना हे मला काहीही कळत नाहीये. सारंग बरोबर म्हणत असतो, असं कसं कळत नाहीये म्हणजे, दादा तुला सगळं माहिती आहे, तू मुद्दाम करतोयस, मला सांग बरं लवकर. आणि काय आपल्या दोघांमध्ये एवढी लपवाछपी कधीपासून सुरू झाली? सौमित्र लगेच स्पष्टपणे बोलतो की जेव्हापासनं दादाला या घरामध्ये सावत्रपणाची वागणूक मिळाली ना तेव्हापासनं. सौमित्र म्हणत असतो, हे बघ आता मला वाद नाही घालायचा, आज संध्याकाळी ऋषिकेश दादा काहीतरी करणार आहे आणि ते बघायला आम्ही सगळेच चाललोय, आता तुझं काय आहे ना ते तू बघ, पण आज संध्याकाळी ऋषिकेश दादा जे काही करणार ना ते बघायला मोठं मन लागतं, जमणार आहे का तुला ते? मग त्याच्यानंतर सारंग लगेच ओरडत म्हणतो, आता मला कळलं की ऐश्वर्या बरोबर बोलायच्या, तू या घरामध्ये राहून कायम ऋषिकेश दादाची बाजू घेतोस. सौमित्र सारंगला स्पष्टपणे बोलत म्हणतो, मी एक वकील आहे आणि मी कायम सत्याच्या बाजूने बोलतो. सारंग म्हणत असतो, म्हणजे ऐश्वर्या कायम अयोग्य बोलतात का? आता सौमित्र लगेच ओरडत म्हणतो, ऐश्वर्या ऐश्वर्या कायम ऐश्वर्या हे सांगते ते सांगते, अरे गप्प बस ना.
आणि हेच तर सगळ्याच्या आड येतंय ना. बघ आता या घरामध्ये जानकी वहिनी होती तेव्हा तू सगळं जानकी वहिनीचं ऐकायचास, ऋषिकेश दादाची भक्ती करायचा आणि आज ऐश्वर्या या तीन शब्दापलीकडे तुला काही सुचत नाही का रे? सारंग म्हणत असतो, दादा असं काही नाहीये. सौमित्र म्हणतो, मग सिद्ध कर, आज संध्याकाळी एकट्याने येऊन दाखव, ओमकार हॉटेल संध्याकाळी 7 वाजता यायचंय. तर मग सारंगसुद्धा म्हणतो, ठीक आहे येतो आम्ही. सौमित्र तिकडनं जाऊ लागतो तर सारंग लगेच त्याला थांबवतो आणि त्याला म्हणतो, आम्ही म्हणजे रे तू आणि तुझ्या त्या दोन कुबड्या, एक ऐश्वर्या आणि एक सयाजी. अरे काय करतोयस तू सारंग, हे सिद्ध करून दाखव ना की तू त्या ऐश्वर्याच्या तालावरती नाही नाचत, ते दोघंही तुझं ऐकतात, जमणार आहे का तुला, करशील का सिद्ध? तर मग सारंगसुद्धा म्हणतो की करेल मी सिद्ध, आज येतोच मी ओमकार हॉटेल आणि संध्याकाळी 7 वाजता, मी आज दाखवणारच आहे सिद्ध करून. सारंग म्हणत असतो, आज संध्याकाळी मी सिद्धच करून दाखवतो. आणि तो आता खूपच उत्साहामध्ये तिकडं निघून जातो. आणि आता इकडे सगळं सौमित्रच्या मनाप्रमाणे घडलेलं असतं आणि सौमित्राला हेच तर हवं असतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे पार्टीच्या ठिकाणी सगळे गावातील लोक जमलेले असतात. मग त्याच्यानंतर 7ला फक्त 5 मिनटं कमी असतात. मग ओवी विचारते की आई अजून बाबा का नाही आले? तू त्यांना पत्ता बरोबर दिला होतास ना? आपल्या गावामध्ये एका नावाचे 2 हॉटेल्स तर नाही आहेत ना? सगळे आता ओवीच्या बोलण्यावरती हसायला लागतात. अगं नाही नाही बाळा, या गावामध्ये ओमकार हॉटेल फक्त एकच आहे. ओवी खूप पॅनिक होत असते. तर मग जानकी ओवीला समजावून सांगू लागते आणि तिला म्हणते, अगं बघ आज बाबांचा वाढदिवस आहे आणि बर्थडे बॉय जर आता इकडे लवकर आलाय तर चालेल का? आता 5-10 मिनटं होईल उशीर, ठीक आहे ना, चालेल, थांबूयात आपण. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सौमित्र आता इकडे सुमित्राला तयार करतो. मग त्याच्यानंतर सुमित्रा सौमित्राला म्हणते, तुला दागिन्यांबद्दल एवढं कळतं हे मला माहिती नव्हतं, म्हणजे मी गळ्यात काय घालायचं, कानात काय घालायचं सगळं मला सांगितलं, काढूनसुद्धा दिलं, पण एवढं तयार होऊन आपण नेमकं कुठे जातोय हे नेमकं सांगितलंच नाहीस. सौमित्र म्हणत असतो, अगं आई मी तुला सांगितलं ना आपल्याला बाहेर जायचंय म्हणून. सुमित्रा म्हणत असते, अरे पण कुठे जायचंय? सौमित्र म्हणतो, कुठेही विचारू नकोस, तू फक्त माझ्याबरोबर गाडीत बस आणि चल. सुमित्राला समजलेलं असतं की आपण कुठे जातोय. सुमित्रा लगेच सौमित्राला म्हणते, आपण ऋषिकेशकडे जातोय. तर मग सौमित्राला वाटतं की अवंतिकाने सांगितलं, त्याच्यामुळे आता सौमित्र म्हणतो, अवंतिकाने सांगितलं ना. सुमित्रा म्हणते, अरे नाही, ऋषिकेशचा वाढदिवस आहे आज, मी कसं विसरेल, आई आहे मी त्याची, तो जरी मानत नसला ना तरीसुद्धा आहे मी आई त्याची. कॅलेंडरवरती तारीख जरी लिहिलेली असली ना तरीसुद्धा मनावरती कायमची खूण करून ठेवली आहे. सौमित्र म्हणतो, कळलंय तर चल. सुमित्रा म्हणत असते, म्हणजे मला अंदाज होता पण मात्र आता खात्रीच पटली, कशाला नेतोयस मला, मला दर्पण आलंय. सौमित्र म्हणतो, कशाला नेतोय म्हणजे? अगं आई, दादाचा वाढदिवस तुझ्याशिवाय कसा पूर्ण होईल? आज दादाच्या नावाने घरामध्ये खीर तर बनलीच आहे, आई तुझा तरी जीव राहतोय. सुमित्रा म्हणत असते, मी येते हे त्याला माहिती आहे, तो बारा मला येऊ देतोय. सौमित्र म्हणत असतो, दादापासनं काहीही लपवत नाहीये, दादासाठी हे सरप्राईज आहे.
जानकी वहिनी आणि अवंतिका सगळ्यांनी प्लॅन केलाय. आई आता तुला कळलंच आहे तर प्लीज चल. आई नाही म्हणू नको ग. पण मात्र आता इकडे सुमित्रा म्हणत असते, अरे तसं नाहीये, पण अस्वस्थ होतंय. तू ऋषिकेशच्या नजरेतला राग बघितला नाहीयेस का? त्याने मला पाहिलं आणि तिथे जर काही घडलं तर? सौमित्र आता सुमित्राला समजावून सांगण्याचा प्रयत्न करू लागतो की तुझं जेवढं दादावरती प्रेम आहे ना त्याचा एक कणभर तरी जास्त दादाचंच असेल. मग आई तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझ्याबरोबर चल, काहीही होणार नाहीये. त्याच्यानंतर आता इकडे तेवढ्यात लगेच इथे हॉटेलमध्ये ऋषिकेश येतो आणि गावातले लोक सगळे आता लगेच आजूबाजूला जाऊन लपतात. ऋषिकेश आतमध्ये येतो आणि लगेच लाईट बंद होते. ऋषिकेशला तर हे सगळं काय चाललंय काहीही समजत नसतं. ऋषिकेश आतमध्ये येतो आणि विचार करू लागतो की मला इथे बोलावलं आणि इथे तर कोणीही नाहीये आणि इथले लाईट्स का बंद झाले. ऋषिकेश जानकी आणि ओवी यांच्या दोघींनाही आता आवाज देत असतो. सगळे लोक आता तिथे आजूबाजूला लपलेले असतात आणि त्याच्यानंतर आता सगळे ऋषिकेशच्या या वागण्यावरती गालातल्या गालात हसत असतात. ऋषिकेश त्या कागदावरचा पत्तासुद्धा पाहत असतो. 7 वाजलेत आणि हेच तर हॉटेल आहे. जानकीने बहुतेक वाढदिवसाच्या दिवशी माझी मस्करी केली असणार आहे. ऋषिकेश तिकडनं निघून जाऊ लागतो. तेवढ्यात लगेच लाईट सुरू होते. सगळे गावातले लोक आता ऋषिकेशच्या अंगावरती फुलं फुगे असं उडवतात आणि सगळे खूप खुश होत उड्या मारतात. हे सगळं पाहता ऋषिकेशला सुद्धा खूप आनंद होतो. सगळे ऋषिकेशच्या अंगावरती गुलाबाच्या पाकळ्या उडवत असतात. मग त्याच्यानंतर आता तिथे जानकी येते आणि जानकीला पाहता ऋषिकेश सुद्धा खूप खुश होतो आणि जानकी सुद्धा खुश होत ऋषिकेशच्या अंगावरती गुलाबाच्या पाकळ्या उडवत असते. सगळे ऋषिकेशला विश करत हॅपी बर्थडे असं विश करत असतात. जानकी सुद्धा खूप खुश असते आणि या सरप्राईजमुळे ऋषिकेश सुद्धा खूप खुश झालेला असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्रा आता बाहेर चाललेली असते. मग आता तेवढ्यात लगेच ऐश्वर्या समोर येते आणि ऐश्वर्या विचारते की आई कुठे चाललात? तर मग सौमित्र लगेच सांगतो की आईला मी एका कार्यक्रमासाठी बाहेर घेऊन चाललोय. ऐश्वर्याला डाऊट तर आलेलाच असतो. ऐश्वर्या विचारते कसला कार्यक्रम? तर मग सौमित्र सांगतो की प्रवचनासाठी घेऊन चाललोय. आसपासची निगेटिव्हिटी कशी कमी करायची ना याचं प्रवचन आहे. ऐश्वर्या पुढे विचारायला लागते तर सौमित्र म्हणतो आम्ही कुठे जातोय, काय करतोय, कशाला जातोय हे विचारायचं तुला काहीही हक्क नाहीये. ऐश्वर्या म्हणत असते ते सगळं ठीक आहे, पण आई कधी सांगत नाही असं कधी होत नाही. एवढं काही न सांगण्यासारखं काही नसेल. याच्यावरती आता सौमित्र म्हणतो अवंतिकाच्या बाबांनी बोलवलं, येतेस का? ऐश्वर्या म्हणत असते मला नाही बोलवलं ना, मग मी का येऊ? सौमित्र म्हणत असतो हो ना, मग उगाच नसत्या चौकशा करू नकोस. आणि सौमित्र सुमित्राला घेऊन तिकडनं निघून जातो. आता इकडे ऐश्वर्याला समजलेलं असतं की हा काळा कोट काहीही म्हणू दे, पण मात्र नक्कीच काहीतरी गडबड आहे. आई एवढ्या नटून थटून नेमकं कुठे गेल्या असतील? तर मग ऐश्वर्याला कळलंच पाहिजे म्हणून ऐश्वर्या लगेच आता इथे सयाजीरावांना फोन करते आणि सयाजीरावांना म्हणते डॅडा ऐका, एका गोष्टीचा पत्ता लावायचा आहे. आणि ऐश्वर्या काय घडलंय ते सगळं सयाजीरावांना सांगते आणि कसं करायचं ते सुद्धा सांगते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ऋषिकेशचा वाढदिवस आहे म्हणून सगळेच पार्टीमध्ये खूप खुश असतात.
ओवी ऋषिकेशला म्हणते की अजून खरं सरप्राईज तर बाकीच आहे. मग आता मागे वळून बघा. ऋषिकेश मागे वळून पाहतो तर तिथे अवंतिका, शर्वरी सगळेच आलेले असतात. ऋषिकेश जानकीला विचारतो की हा सगळा काय प्रकार आहे. जानकी आता रडत म्हणते आपली माणसं आणि सगळे तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेत. इकडे ऐश्वर्या घरी असताना तिला सगळा प्रकार समजलेला असतो. ऐश्वर्या आता स्वतःशीच म्हणते सरप्राईज देताय ना, बघा आता मी तुम्हा सगळ्यांना कसा शॉक देते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.